हॅलो.
हा, कुठे आहेत सर?
आहे गावामध्ये शाळेजवळ, बोला ना.
काय करताय काय नाही?
काय नाही, हाय शाळेमध्ये चाललोय.
हां
आता दोन तीन दिवस राहिलेत ना शिल्लक.
हां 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 हां.
हो. काय म्हणता?
बरं. अहो सर, हे पेमेंटचं काय विषय आहे बरं?
आता हे पेमेंटचं काय माहिती आहे का, आता आष्टीच्या ऑफिसला तर मी त्या दिवशीच बोललो बी ओ मॅडमला.
हां.
आता त्यांनी ते म्हणतात आमची इथून प्रोसिजर झाली. <clears throat> नागरे सरांना मी सांगितलं होतं ते बीडच्या ऑफिसचं काय ते बघा, माझ्या मागे थोडं संघटनेचं काम चालू आहे ना हे,
हां. हां.
त्यामुळं पण ते होते ना होते ना असं चाललंय हो.
अहो होते ना होते ना, कधी होणार? जानेवारीपासून सर पेमेंट नाही तर दुसऱ्या माणसाने कसं करायचं?
नाही ते तर सगळ्यांच्याच समस्या आहेत, पण आता काय आपण आपल्या हातातलं नाही ना ती गोष्ट.
हां. अहो समस्या झालं तुमचं, इथं दुसऱ्या माणसं मरते ना, कुणाजवळ रुपये आहे? सगळे कामं धंदे.
मरतेना म्हणजे आता कालच एका पोराने आत्महत्या केली याच्यामधल्या, ते बी आता तिकडे त्याला भेट घेऊन यायचंय धाराशिव आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामधलं, संभाजीनगर जिल्ह्यामधलं
अहो अहो आत्महत्या केली तुमचं सगळं मान्य आहे, त्यांनी का आत्महत्या केली? त्याला काहीतरी का अडचण आहे ना.
आहे ना. तुमचं क कधीपासूनचं पेमेंट गुंतलेलं आहे?
आज काय करायचं मी आता? जानेवारी जानेवारी पण सर तुम्ही माझं ऐकून घ्या, जानेवारीपासून पेमेंट नाही तर आता महिना कोणता चालू आहे? नोव्हेंबर. हां, दोन तीन दिवस राहिलेत शिल्लक.
हो.
जानेवारीपासून पेमेंट नाही म्हणलं दुसऱ्या माणसाने जगायचं कसं? आज माझी बायको दवाखान्यात ॲडमिट आहे, तिचं ऑपरेशन आहे, माझ्या खिशात शंभर रुपये आहेत.
हां हां.
आता मी गाडीत पेट्रोल टाकू का दुसरं काय बघू? हां,
नाही आहेत ना समस्या आहेत, लय बेकार चाललंय.
समस्या आहे तर ह्याला जिम्मेदार कोण आहे? काय करायचं मी? माझ्या माझ्या आई वडील शेतकरी, तर रानात कामाला माणसं लावायचे म्हणले तर दोन दिवस माणसं थांबत आहेत, दुसऱ्या दिवशी लगेच माणूस दारात बसतो की माझे पैसे द्या.
हा बरोबर आहे ना.
हां, मग हे क कसं काय करायचं? आणि माणसं मरणार नाही तर काय करते?
नाही
आज माझी कंडिशन तीच, आज मी रस्त्यावर उभा आहे, रुपया नाही खिशात.
नाही सर, ऐका माझं, टोकाची भूमिका घेऊ नका, मी बघतो काय होतंय ती. आता ह्या लोकांनी कामं नाही केल्यावर आप आता मी पण तुमच्यातलाच एक आहे.
टोका टोकाची तिथले तिथले ऑफिसर कोण आहे तर त्यांना नंबर द्या मला. जगायचं कसं माणसानी? हां,
आलो आलो मी वर आलो आहे ना.
बघा तुम्ही त्या साहेबांना संपर्क माझ्याशी करून द्या. आज मी रस्त्यावर उभा आहे, माझं शंभर रुपये तर माझ्या बायको तिथं ऑपरेशन चालू आहे, आई वडील म्हातारे तर हां, ते कुठून पैसे आणणार?
तुम्ही रेग्युलर शाळा करतायत ना?
शाळा रेग्युलर करतोय, तुम्ही कुठेही विचारा. बीड सांगवीत शाळा आहे आपली, बीड सांगवी तालुका आष्टी जिल्हा बीड, बेलगाव केंद्र.
हां हां
शुभम दिवटे माझं नाव आहे.
हां
हां, आणि तुम्ही कोणत्याही व्यक्तीला विचारा की ह्या पोरांनी काम व्यवस्थित केलेलं आहे का, कोणत्याही म्हाताऱ्यापासून लहान्यांपर्यंत तुम्हाला कोणीही सांगेल.
हां. आता ह्या लोकांनी ताणलंय एकतर आता जानेवारीपासून पेमेंट आता एवढे दिवस तर लांबायलाच नाही पाहिजे बरं का. हे तर यांच्या चुका आहेतच. पण हे काय करतात माहिती आहे का, एकाला विचारलं की ते दुसऱ्याकडे बोट दाखवतोय, त्या दुसऱ्याला विचारलं की ते तिसऱ्याकडे दाखवतोय. आणि ह्याच्यामध्ये समस्या काय आल्या आता तुमच्या.
म्हणजे तुम्हाला पे तुम्हाला पेमेंट द्यायचं आहे का नाही म्हणावं, तुम्हाला पेमेंट करायचं आहे का नाही तसं सांगा, आम्ही आमचे मार्ग निवडू.
<clears throat>
मग आधी बेरोजगार होतोच ना, ते तर बरं होतं, निदान दोन टायमाचं पोटाला तरी खात होतात ना.
हां हां बरोबर आहे. याच्यात गुंतून पण पडलं.
ते काम करून उपाशी राहायची पाळी आली का नाही, याला जिम्मेदार कोण आहे?
त्याला जिम्मेदार हेच फालतू लोक आहेत ना सगळे, कामं न करणारे, आपापले कर्तव्य नीट न करणारे.
मग आता ह्यांनी ह्यांचे कर्तव्य करायला पाहिजे का आपण सांगायचं तुम्ही हे करा म्हणून?
<clears throat> यांनी करायला पाहिजेत ना मनाने काम. सिस्टमच सगळा बोगस झालाय हो.
मग तुम्ही म्हणता हे डॉक्युमेंट द्या ते डॉक्युमेंट द्या, आपण सगळे डॉक्युमेंट दिले का? तुमच्या काय आदेशानुसार तुम्ही कार्य सांगतात आम्ही ते करतोय.
हो
सगळे डॉ तुम्ही म्हणताय तसं काम आपण केलं,
हो
मग मग कमी कुठं पडतं? नाही मी म्हणतो पुढचं वा भेटन किंवा नाही भेटन ती गोष्ट वेगळी, पण निदान जे आम्ही केलंय, जे आम्हाला पाहिजे ते तरी दे ना वेळेवर.
हो पाहिजे ना, बरोबर आहे ना. तुम्ही आता कुठे आहेत सध्या?
मी आता सध्या हवेला आहे, बीड हवेला
कुठं हॉस्पिटल करता, कुठं नेलं हॉस्पिटलला?
हॉस्पिटल नेलंय ह्याच्या नेकनूरच्या हॉस्पिटलला.
हां ते तसं काय मनात आणू नका. हे आत्महत्या वगैरे असे काय पाय काय पर्याय नसतात बरं का.
पर्याय अहो पर्याय आता ते बी करायला सकट काय पाहिजे ना जवळ, ती बी असं होत नाही.
हां ते तसले काही गोष्टी आता झालं हे बऱ्याच कॅज्युअलिटी माझ्याकडे आतापर्यंत सहा सात जणांचं आले तर इन्फॉर्मेशन.
झालं ही नाही तिथं तिथले जे कोण साहेब असते त्यांना माझी कळकळीची विनंती की तुम्ही आमचा आमचंच पाहू नका साहेब. आता काय जे असते ना, शाळा किती दिवस आली सर? एकोणतीस तारखेपर्यंत.
हो
हा मग तुम्ही तवर तुम्ही जानेवारीपासून पेमेंट करणार म्हणलं मग आता काय करायचं तुम्ही सांगा बरं.
नाही बरोबर आहे ना. मी बघतो एकदा त्या एकदा त्यांना बोलून बघतो, वाटलंच तर तुम्हाला नंबर टाकतो, बीडच्या ऑफिसवाल्यांचा नंबर टाकतो, आष्टी मधल्यांचा टाकतो.
हे पेमेंट कधी होते? पेमेंट कधी? नाही नाही नंबर बिंबर काय टाकू नका, पेमेंट आजच्या आज झाले पाहिजे. मला पेमेंटची आज लई गरज आहे, नाही तर मग ह्याला कारणीभूत तुम्ही जे कोण असते ना
नाही नाही <clears throat> मग आता मी तुमच्यातलाच एक प्रशिक्षणार्थी आहे, माझं पण जानेवारीपासून पेमेंट नाही आलं. <laughs> म्हणजे असं होतंय ना, आता मी पण गुंतलेलो आहे, असं नाही की मला पण समस्या नाहीत, मला पण खूप समस्या आहेत, पण आपण करतो ब इमानदारीने या शाळांसाठी कामं.
आता हे अहो तर आम्ही साधारण कुटुंबातला माणूस आहे हो.
हां.
कोण काम व्हायला नाही, कोण काय नाही. नोकरी लागली तर आमचे घरचे, आमचे नातेवाईक बाबा काहीतरी झाला, त्यांना काय माहिती अशी रोजारोजी नोकरी ही बी ना, थोडी परमनंट दिली आपल्याला.
हो बरोबर आहे.
पण परमनंट दिली असती तर मग समजा काही झालं असतं. ती दिली का?
नाही ना दिली.
रानात जे काम करतो ना तेच काम आपण शाळेत करतो, फक्त कसं करतो ती वेगळ्या दृष्टीने करतो. आपण रोजारोजीच आहेत ना, म्हणजे ते रोज द्यायला त्यांना काय अडचण नाही. आपण त्यांना काय मागत होतो.
नाही बरोबर आहे, द्या द्यायला पाहिजे. माझं पण तेच मत आहे, मी पण तेच प्रयत्न करतोय, पण आता ह्या लोकांनी ज्यांचे कामं आहेत त्यांनीच करीनात ना, काय करावं आपण तरी.
त्यांना सांगा ते कोण साहेब असतील ती, नाही तर मला त्यांचा नंबर द्या, मी त्यांना दिलाय.
फक्त एक गोष्ट करा, ह्याच्यामध्ये काय असे चुकीचे पावलं काय कोणी उचलू नका, एवढीच माझी विनंती आहे.
आता पावलं उचलू नका म्हणजे सर कसं काय करायचं आता तुम्ही सांगा. मी पैसे कोणाला मागू, कोण द्यायला मोकळे? हा, जिथे त्याचे ज्याच्या त्याच्या मागं काम.
हा बरोबर आहे.
हा, मग आता मला तुम्ही सांगा, एक रुपया आपला जर दुसऱ्याकडे असला तर आपण जर मागितला तर तो भेटतोय, त्याच्यापेक्षा जास्त देतील. निदान आपण तिथं काम केलेलं ना.
हो.
हा, अकरा महिन्याचा आपला कालावधी.
हो.
बरं, त्यांनी म्हणावं तुम्हाला काय तसं वाटत असलं तर या शाळेवर शाळेवर चेकिंग करा, विचारा विद्यार्थ्यांना, पालकांना, तिथल्या ग्रामस्थांना, आम्ही काम केलंय का नाही.
हां. हां. नाही नाही ते का कामाचा विषयच नाही हो.
एवढं प्रामाणिक काम, एवढं
यांचं काय झालंय माहिती आहे का, यांच्या स्वतःच्या ऑफिसमधून जे कामं करायचे, जे हजऱ्या बिजऱ्या अपलोड करायच्यात पुढं, ह्या सगळ्या गोष्टी हे आताशी आता जूनच्या जुलैच्या हजऱ्या आताशी अपलोड करणं चालू आहे. जानेवारी फेब्रुवारीच्या कधी आत्ता पाठीमागच्या महिन्यात अपलोड झाल्या आता.
त्यांनी ह्यांचे काम का नाही केले बरं? आपल्याला कसे ताकीद दिले की तुम्ही हे,
नाही नाही ते आपण त्यांना सवय लावून ठेवली ना, असले भंकसगिरी आपण फालतू नेते निवडायचे, त्यांनी त्यांच्या मागं आपण उड्या मारत फिरलो तेवढे दिवस. त्याच्यानंतर आपल्या शाळांचं इकडे गावाकडे वाटोळं झालंय, त्याच्यासाठी कोणी आता तुम्ही बघतात मी स्वतः त्या शाळांसाठी किती दिवसापासून झटतोय. आहे का कोणी विचार करायला? म्हणजे मी काय कोणाचा पगार घेतोय का त्याच्यामध्ये?
अहो दुसरे माणसं इथे मरायला लागले, त्यांना काय कसं वाटत नाही, मला मिळेल लागणार.
आणि हे नालायक लोक आता मी एवढंच नाही, यांचा ठेप्यावर आणण्यासाठी मी म्हणलं झेडपीचा फॉर्म आता आपल्या धामणगाव गटातून मीच भरणार आहे, किमान तेवढ्या शाळा तरी सुधरेन.
हम्म.
त्याच्यामध्ये हे जी भडवी जनता पण आहे ना, ह्या लोकांना पैसे खाऊ घालणारे, मला पन्नास जण असं म्हणले असते त्याला लय पैसा लागतो असं तसं हे कायला त्याच्यात उतरायचं, असे जवळचे माणसं सांगणारे आहेत. म्हणजे यांना किती नालायक सवय लावून ठेवल्या त्या लोकांनी. चार दिवस फक्त त्या हॉटेलवर जाऊन त्याच्यातले बोटं चाटण्यासाठी या लोकांनी, बाकीच्यांचा करतेत का विचार?
बघा आता
पुन्हा तुमची ही तर समस्या आहेच, तुमचं पेमेंट नाही, पण भविष्यात बघा ना तुमच्या समस्या आहे. तुमच्या लेकरांना, त्याच लेकरांना आता शाळेत कुठं टाकणार आहेत ह्या बंद झाल्यावर?
तुम्ही आज बेरोजगार येतं, साधारण विचार करा, मी तरी स्वतःला किती जाळून घेऊ याच्यामध्ये. माझ्या घरचे सगळे नाराज आहेत, सगळी माझी फॅमिली अस्तव्यस्त झाली.
मग
मा मला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम असते, फक्त मी कोणाला सांगा नाही.
मग सर आपण पण तीच केलं ना, आपण कोण नाही तर आपण शिक्षक आहे तर.
आता तुम्हीच आपले जे प्रशिक्षणार्थी आहेत, मी सगळ्यांच्या किती मिटिंगा घेतल्या की आपण शाळेसाठी चांगलं काम करू, मी बोललोय ना तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्ही मला हक्काने फोन केलाय ना आज.
मग आता तुम्ही काहीतरी कार्य करतात त्याच्यामुळे मी तुम्हाला फोन केला का नाही?
हो हा बरोबर आहे ना, पण आ आपण तर आपलं काम करतो, पण ह्या लोकांना आपलं सुधारावं लागेल शेवट, याला पर्याय नाही.
तर तुम्ही मला काय वाटलं की तुम्ही काहीतरी माझ्यासाठी करताल.
तरुण वर्गाला आहे ना, यांना कधी प्रश्न विचारणार आहेत आपण?
अहो प्रश्न विचारतो तेव्हा विचारतो, पण ह्यांनी ह्यांचे काम वेळेवर केले असते तर प्रश्न विचारायची गरज पडली असती का?
नाही नाही, पण ते केले नाही ते तरी आता आपलं विचारावं लागेल ना सगळ्यांना एकमुखाने. आता काय होतंय, कुणी पण अचानक पेमेंटचं मला विचारणार, बरोबर आहे. आता माझ्याकडे ती अथॉरिटी आहे का काही पेमेंटची वगैरे? बिलकुलच नाही.
अहो सर तुम्ही काय करताय सगळं तुम्ही बघताय त्याच्यामुळे तुमच्याकडे येते ना, तुमचं कार्य बघूनच येत आहेत ना सगळे.
हा तेच ना, पण ह्या लोकांमुळं आता एक चांगलं काम करणारा मी माणूस आहे समजा, यांच्यामुळं मी पण अडचणीत आलो का नाही?
मग
आणि खरी जिम्मेदारी कोणाची आहे? यांची जिम्मेदारी यांना होते का, त्याचं काय आहे का?
त्यांना म्हणावा तुम्ही असं निर्णय घ्या की एखाद्याचा जीव जाता कामा नये.
नाही ना, बरोबर आहे ना. तुम्ही माझं ऐका, एवढे दोन चार दिवस आहे का <clears throat> ह्या असल्या कुणीच काही फांद्यात पडू नका, असल्या काही चुकीच्या गोष्टी करू नका.
अहो दोन चार दिवस आता मला तुम्ही सांगा, डॉक्टर आपला कोण पाहुणा आहे का दोन मिनिटं थांब किंवा दोन दिवस थांब म्हणायला?
नाही ना, बरोबर आहे ना, त्याच्याबद्दल आता मी दिलगिरी व्यक्त करतो.
हा मेडिकलवाला कोण आपला आहे का?
हो
तो कसं काय देणार आपल्याला मेडिकल उधार? त्याला पैसे घेणार का नाही तो? त्याला पैसे कुठून आणायचे?
हो घेणार ना, बरोबर आहे ना.
हां मग आता तुम्ही सांगा बरं काय करू मी ह्याच्यात? तुम्ही सांगा मी तसं करतो.
नाही याच्यात काय सांगणार आहे मी तरी, काय सांगणार आहे आता तुम्हाला? मी पैसे दे <clears throat>
हां मग मग मला पर्याय काय आहे? मग मला पर्याय तेच आहे ना, मला पर्याय काय उरला?
काढू काहीतरी पर्याय.
तुम्ही काय म्हणलात?
मी काय करतो, मी आज कॉल करतो सगळ्यांना बरं का,
हां
त्यांना बोलतो काय भानगड आहे, त्याच्यानंतर आपण बोलू. मी तुम्हाला नंतर कॉल करतो.
नंतर कॉल करू नका, डायरेक्ट पेमेंट झालं पाहिजे असं काहीतरी करा. तुमचा विश्वास आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला फोन केला आहे.
चालतंय चालतंय
हां
चालतंय, जास्त टेन्शन नका घेऊ. काही थोडंफार असलं तर वाटलंच तर मी हॉस्पिटलला येतो.
ना हॉस्पिटलला तुम्ही या, तुम्ही पहा, नाही तर तिकडले कोण साहेब असते त्यांना मेडिकल आपण देऊ का? मेडिकलचं बिल टाकून देऊ का त्यांना? त्यांना मला तसं वाटत असेल तर मेडिकल भरा तुम्ही तिकडं, काय होते ती नका देऊ आम्हाला पैसे आमचे.
हा नाही नाही, ते तर तुमच्या हक्काचे पैसे आहेत ना, तुम्हाला त्यांनी एकतर त्यांचे आहेत ना, ह्या गाढव चुका आहेत. त्यांना मी बोलतोच आज. आतापर्यंत मी कोणाला काही असं म्हणजे बोललो नाही रागाने, पण त्याच्याशिवाय पर्याय पण नाही.
हम्म.
आता बोलावंच लागेल मला पण. काय आहे असं जर पोरांचे जीव जायला लागले, कोणी काय करायला लागले, ते बरोबर नाही. मला पण त्या गोष्टी आवडत नाहीत. तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहे चांगला.
हम्म.
आपण एवढ्या ह्याने तळमळीने कामं करायचे, ह्या सगळ्या यांच्या ह्या झकमाऱ्यांनी केलेल्या चुकांमुळं आपल्याला तिकडे लक्ष, माझ्या जीवनातले चार वर्ष मा वायाला गेलेत माहिती आहे का ह्या घोळामध्ये.
मग माझं पण तसं झालं सर. मी जर बाहेर कामाला असतो तर मी आज किती पण पैसे मागितले असते मला तेवढे दिले असते का नाही कामगारांनी, मालकांनी?
हा दिले असते ना, बरोबर आहे ना,
हा, विश्वास आहे का नाही त्याचा? काम एखाद्या माणसाचं पटल्यावर विश्वास राहतो का नाही सर?
बरोबर आहे ना.
हा, मग आता हे सगळं आपलं आहे. निदान बाकीचे राहू द्या, पण निदान जे आम्ही काम केलंय, जे आमच्या कष्टाचे येतं, जे आमच्या हक्काचे येते, ते तर वेळेवर द्या ना तुम्ही.
हा द्यायलाच पाहिजेत ना, तो तुमचा हक्क आहे.
हा, आम्ही आम्ही एवढंच म्हणतो.
चालतंय, मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करतो. फक्त ऐका थो फक्त एवढी गोष्ट माझी ऐका, हे आ असे काही विचार काही डोक्यात आणू नका.
हा रिझल्ट तुम्ही लवकरच काढा सर.
आणि ते लय वाईट वाटतं, मी पण तुटत चाललोय, मला पण हे काम करण्यात सुद्धा इच्छा राही नाही आता, तुम्हाला खरं सांगतोय. म्हणजे काय आहे असे जर एखाद्या तरुण पोरांचं जर वाटोळ होतं, जीव जर जात असला त्याच्यामध्ये काय उपयोग आहे असल्या गोष्टींचा? ते तुमच्या ह्या समाजाला फरक पडा नाही, कोणाला फरक पडा नाही, त्यांच्या संस्था सगळ्या खराब झाल्या, तर आपण कुठं कुठपर्यंत पुरणार आहे त्याला?
बरं बरं ठीक आहे सर. मला माझ्या बायकोचा फोन येतोय, मला आता तिकडं जाऊ द्या, मी वाटाने जातोय.
चालतंय चालतंय, काय नाही असले विचार काही डोक्यात आणू नका, फक्त एवढंच करा.
हा, आणि मला तुम्ही फोन करा, पेमेंट झालेत म्हणून तुम्ही मला फोन करून सांगा. माझी मनस्थिती जागेवर नाही सर.
ऐका तुम्ही, कोणी जर जवळ असलं ना मला कॉल करून द्या, काहीतरी ॲडजस्ट करू आपण. आणि हे पेमेंटचं बघतो मी आज काय होतंय ती.
हा हा ठीक,
चालतंय चालतंय चालतंय.
चालतं. लय उपकार होते बरं का सर, एवढं करावंच लागेल तुम्हाला.
बरं बरं बरं,
हां, ठेवू का मग?
चालतंय. हो हो.